नमस्कार, मी सुनीता. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये रोजचे जेवण खायला नको वाटते, कंटाळा येतो, म्हणून आज आपण बिना सोडा बिना दही एकदम मऊ लुसलुशीत टम्म फुगलेली इडली कशी बनवायची हे बघणार आहोत आणि त्याच्यासोबत मद्रास स्पेशल सांबर व चटणीसुद्धा बघणार आहोत. रेसिपी खूप साधी सोपी आहे म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. व तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपी बघायला आवडत असतील तर सातारकर किचनला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलघंटा नक्की क्लिक करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम सांबर बनवण्यासाठी कुकरला डाळ लावूया. तर इथे मी एक वाटी तूर डाळ घेतली आहे. आता ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पाणी घालायचे आहे. तर इथे मी एक तांब्याभर पाणी घालणार आहे. एक चमचा मीठ घालायचे आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि एक शिट्टी करून घ्यायची आहे. आपली कुकरची शिट्टी होत आहे तोपर्यंत आपण इडलीसोबत खाण्यासाठी साऊथ इंडियन चटणी बनवून घेऊया. तर इथे मी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे सालासहित घेतले आहेत. सालासहित शेंगदाणे घेतले की चटणी छान होते, चव सुंदर लागते आणि सालामधील प्रोटीनसुद्धा आपल्याला भेटते. एक वाटी किसलेले खोबरे घेतले आहे. सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. पाच सहा मिरच्या तुकडे करून घेतले आहेत. मिरच्या जास्त तिखट नाहीत म्हणून पाच सहा घेतले आहेत. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. मुठभर काडासहित कोथिंबीर घेतली आहे. पाच सहा कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. अशी चटणीमध्ये कढीपत्त्याची पाने घातली म्हणजे चटणी खायला सुंदर लागते व कढीपत्त्यामध्ये भरपूर कॅल्शियम असते, ते सुद्धा आपल्याला भेटते. एक चमचा मीठ घालायचं आहे. दोन चमचे दही घालायचं आहे. दह्यामुळे चटणी सुंदर लागते आणि आता उन्हाळा आहे म्हणून दही घातलेली चटणी तुम्ही अवश्य खाऊन बघा, खूप सुंदर लागते. याच्यामध्ये पाणी घालून अगदी बारीक ही चटणी वाटून घ्यायची आहे. तर बघा, पाणी घालून अशी छान एकदम बारीक चटणी वाटून घेतली आहे. अशी बारीक चटणी वाटून घेतली की खायला खूपच सुंदर लागते. आता ही चटणी काढून घ्यायची आहे. चटणीला फोडणी देण्यासाठी कढई गरम करून घेतली आहे. एक चमचाभर तेल घालायचे आहे. तेल गरम झाले की एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. गॅस बंद करायचा आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. चार पाच कढीपत्त्याची पाने घालायची आहेत आणि ही गरम गरम फोडणी चटणीमध्ये घालायची आहे.
आणि ही छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. चटणी तुम्हाला घट्ट हवी असेल तर घट्ट बनवा, पातळ हवी असेल तर पातळ बनवा, पण इडलीसोबत चटणी थोडीशी पातळ ठेवली म्हणजे खायला पण छान लागते. इथे आपला कुकर थंड झाला आहे आणि बघा एक शिट्टी केल्यानंतर इथे आपली डाळ अशी नव्वद टक्के शिजली आहे, शंभर टक्के शिजली नाही. आणि आता याच्यामध्ये आपण काही भाज्या ॲड करणार आहोत. तर इथे मी एक बटाटा स्वच्छ धुवून असा उभा चिरून घेतला आहे, एक वांगे उभे चिरून घेतले आहे, एक शेवग्याची शेंग असे तुकडे करून घेतले आहेत, दोन तीन भेंड्या अशा मधोमध चिरून घेतल्या आहेत, याचे बुडके व शेंडे काढले आहेत आणि त्यानंतर चिरून घेतले आहेत. एक टोमॅटो असा उभा चिरून घेतला आहे, एक कांदा उभा चिरून घेतला आहे. या सर्व भाज्या थोड्या जाड जाड चिरायच्या आहेत, जास्त पातळ चिरायच्या नाहीत. पातळ चिरल्या तर भाज्यांचा गाळ होतो. त्यानंतर आता पुन्हा याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी घालायचे आहे आणि पुन्हा झाकण लावून कुकरची एक शिट्टी करून घ्यायची आहे. याच्यातील तुम्ही काही भाज्या स्किप करू शकता, पण एवढ्या सर्व भाज्या घालून तुम्ही एकदा सांबर बनवून बघा आणि खाऊन बघा, नंतर मला कमेंट करून सांगा. हे सांबर अतिशय खायला सुंदर लागते. फुल गॅसवरच एक शिट्टी करून घ्यायची आहे. तर बघा इथे मी इडलीसाठी पीठ तयार करून घेतले आहे. मी इथे डाळ तांदळाची इडली बनवणार आहे. तर रात्री मी डाळ तांदूळ भिजत घातले होते, त्यानंतर सकाळी मी हे डाळ तांदूळ वाटले आणि सहा ते सात तास हे पीठ भिजण्यासाठी ठेवून दिले. फक्त मीठ घातले होते. तर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर आपले पीठ भिजले आहे आणि किती फुगले सुद्धा आहे. सध्या उन्हाळा पण आहे, थोडीशी उष्णता वाढली आहे, त्याच्यामुळे असे इडलीचे पीठ छान भिजते. तर आता बघा हे पीठ असं छान चमच्याने हलवून घ्यायचं आहे. मी इडलीचं पीठ तुम्हाला तयार करताना यासाठी दावलं नाही की सर्वांनाच माहीत आहे डाळ तांदूळ किती घ्यायचे व ते किती वेळ भिजवायचे. आणि हे सर्व दाखवायचे म्हटलं की व्हिडिओ मोठा होतो आणि मोठा व्हिडिओ झाला तर कोणी पाहत नाही, त्यासाठी मी पूर्वतयारी करून ठेवली होती. तर बघा माझ्या पीठ पळीने हलवण्यावरूनच तुम्हाला अंदाज आला असेल की पीठ किती छान फर्मेंट झालं आहे, किती छान फुगलं आहे. तर आपली कुकरची शिट्टी होत आहे तोपर्यंत आपण इडली बनवूया. इडली पात्रात इडली घालण्यापूर्वी इडलीच्या कुकरमध्ये पाणी घालायचे आहे आणि गॅसवर गरम करण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. त्यानंतर आता सर्व इडली प्लेटला तेल लावून घ्यायचे आहे, म्हणजे इडली प्लेटला चिकटत नाही, ती छान निघून येते.
आणि आता सर्व इडली पात्रात पीठ भरून घ्यायचे आहे. पीठ जास्त सुद्धा भरू नका, थोडेसे रिकामे ठेवा, म्हणजे इडली छान फुगते. अशा पद्धतीने सर्व इडली प्लेटमध्ये पीठ भरून घ्यायचे आहे. तर बघा, इथे पाण्याला छान उकळी येऊ लागली आहे आणि आता एक एक इडलीची प्लेट ठेवून द्यायची आहे. तर आज मी इनो सोडा काही न घालता मस्त अशी इडली बनवून दाखवणार आहे. आता झाकण लावून फुल गॅसवर इडली शिजवून घ्यायची आहे. तर बघा, झाकण काढून पाहूया. तर तुम्ही पाहू शकता आपली इडली किती सुंदर फुगली आहे आणि असं बोट लावून पाहायचं आहे तर बोटाला इडली चिकटत नाही, म्हणजेच आपली इडली छान शिजली आहे. आता या प्लेट्स बाहेर काढून घ्यायच्या आहेत आणि थंड झाल्यानंतरच आपण इडली बाहेर काढायची आहे. आपली इडली थंड होत आहे तोपर्यंत आपण सांबर बनवूया. तर इथे आपला कुकर थंड झाला आहे. सांबर बनवण्यासाठी प्रथम पातेले गरम करून घ्यायचे आहे आणि चार पाच चमचे तेल घालायचे आहे. तेल कडकडीत गरम झाले की एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडू लागली की एक चमचा जिरे व लसूण असा जाडसर टेचून घेतला आहे तो घालायचा आहे. दोन तीन सुकलेल्या लाल मिरच्या घेतल्या आहेत त्या घालायच्या आहेत. पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. थोडंसं हे भाजून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम बंद करायची आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर घालायची आहे. तर इथे मी दोन चमचे लाल मिरची पावडर घालणार आहे. दोन चमचे सांबर मसाला घालणार आहे. आता याला थोडंसं तेलामध्ये हलवून घ्यायचं आहे. तर आता मी गॅस सुरू केला आहे आणि एक मिनिटभर आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता हे शिजवून घेतलेले डाळ आणि भाज्या आहेत ते घालायचं आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी रेसिपी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि एक लाईक करायला विसरू नका. खूप साऱ्या लाईक्स पाहून खूप आनंद होतो. आणि आता या कुकरमध्ये पाणी घालून हा कुकर विसळून घेतला आहे, म्हणजे आपल्या डाळ व भाज्या वाया जाणार नाहीत. त्यानंतर थोडंसं हे सांबर असं चमच्याने ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मसाले या सांबरमध्ये मिक्स होतील.
तुम्ही खरंच एकदा असे सांबर नक्की बनवून बघा, अतिशय सुंदर लागते. त्यानंतर चिंचेची दोन बोटके घालायचे आहेत, म्हणजे चिंचेमुळे आपले सांबर खूपच सुंदर लागते. आता मीडियम गॅसवर हे सांबर शिजवून घ्यायचे आहे. तुम्हाला सांबर जास्त घट्ट आवडत असेल तर घट्ट बनवा, पातळ आवडत असेल तर पातळ बनवा, पण मी इथे मीडियम सांबर बनवले आहे. तर बघा, इथे आपली इडली थंड झाली आहे आणि मी ही इडली अशी चमच्याने काढून घेणार आहे. तुम्ही सुद्धा अशी चमच्याने काढून घ्या. तर तुम्ही पाहू शकता किती सहज आपली इडली बाहेर निघत आहे आणि किती सुंदर इडलीला जाळी पडली आहे. अतिशय सुंदर इडली दिसत आहे आणि खूप छान टम्म फुगली आहे. तर बघा किती सुंदर इडली तयार झाली आहे. याच पद्धतीने मी सर्व इडल्या काढून घेणार आहे. तर इथे हे सांबर दहा मिनिटे मीडियम गॅसवर उकळवून घेतले आहे आणि अतिशय सुंदर या सांबरचा वास येत आहे. तुम्ही हे सांबर थोडेसे पिऊन बघा आणि तिखट मीठ कमी असेल तर ते वरून घालून पुन्हा एक दोन तीन मिनिटे उकळवून घ्या. तर आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालायची आहे, म्हणजे सांबर अतिशय सुंदर लागते. तर फ्रेंड्स, आपले सांबर इडली चटणी खाण्यासाठी तयार झाले आहे. आता आपण हे खाण्यासाठी घेऊया. तर बघा, आज अजिबात भाकरी चपाती खायची इच्छा नव्हती, म्हणून मी असा मस्त मद्रास स्पेशल मेनू बनवला. संध्याकाळच्या जेवणासाठी तुम्ही असा मद्रास स्पेशल मेनू नक्की बनवून बघा. हलका फुलका आहे आणि भाकरी चपातीपेक्षा काहीतरी वेगळं टेस्ट करून बघा. तर तुम्हाला माझा आजचा हा मेनू कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.